नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, सरळ सेवा भरती 2023 उमेदवारांच्या ashepanbabat mahiti आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासन सार्वजनिक arogya vibhag गट क व ड संवर्गातील सरळ सेवेने रिक्त पदे भरण्याबाबतची जाहिरात 2023 जाहीर प्रकटन. उमेदवारांचे आक्षेप तक्रारींचे सोडवणूक करण्याकरिता तक्रार निवारण कक्षाची स्थापना करण्याबाबत त्यांनी एक तक्रार निवारण कक्षाची स्थापना केलेली आहे. इथे बघा, विभागाचे दिनांक 28/8/2023 रोजीच्या जाहिराती अनुसरून दिनांक 30/11/2023 ते 7/12/2023 व 12/12/2023 रोजी झालेल्या ऑनलाईन परीक्षेच्या अनुषंगाने उमेदवारांकडून निकाल, निवडसूची व प्रतीक्षा सूची, शैक्षणिक अर्हता, सेवा प्रवेश नियम, सॅनिटरी इन्स्पेक्टर अभ्यासक्रमाचे प्रमाणपत्र, परराज्यातील खाजगी विद्यापीठ, समकक्ष शैक्षणिक अर्हता वगैरे संबंधित समुपदेशन समितीकडून घेतलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने उमेदवारांनी त्या त्या नियुक्ती प्राधिकारी स्तरावर खालीलप्रमाणे तक्रार निवारण कक्षाची स्थापना करण्यात येत आहे. तरी संबंधित उमेदवारांनी पदभरती संबंधी काही आक्षेप वा तक्रार असल्यास ज्या परिमंडळाच्या अधीनस्थ कार्यालयाकडून गुणवत्ता यादीत दर्शविले आहे त्या परिमंडळातील नियुक्ती प्राधिकाऱ्याकडे लेखी स्वरूपात समर्थनीय कागदपत्रांसह निवेदन सादर करावे. उमेदवारांनी थेट राज्यस्तरावर पदभरती संबंधी तक्रार आक्षेप सादर करण्यात येऊ नये आणि जर उमेदवारांनी यापूर्वी निवेदन आक्षेप सादर केले असल्यास त्याचा राज्यस्तरावर विचारात घेतले जाणार नाही. तक्रार निवारण कक्षाने उमेदवारांचे तक्रार आक्षेपांच्या अनुषंगाने 7 दिवसात संबंधित उमेदवारास लेखी स्वरूपात वस्तुस्थिती कळवण्यात यावी. तक्रार निवारण कक्षाने दिलेल्या माहितीने उमेदवाराचे समाधान न झाल्यास उमेदवाराने तक्रार निवारण कक्षाने दिलेले माहितीच्या पत्रासह राज्यस्तरावरील, त्यांनी बघा इथे ईमेल ID दिलेला आहे, या ईमेल IDवर अपील दाखल करावा. उमेदवाराच्या सुलभ संपर्कासाठी खालीलप्रमाणे संबंधित कार्यक्रम प्रमुख, परिमंडळातील मुख्य प्रशासकीय अधिकारी, प्रशासकीय अधिकाऱ्यांचे नाव प्रसिद्ध करण्यात येत आहे.
तुम्हाला जर तक्रार नोंदवायची असेल तर तुम्ही लेखी स्वरूपात निवेदन देऊ शकता. 7 दिवसामध्ये जी काही वस्तुस्थिती आहे ते तुम्हाला कळवण्यात येईल आणि तुमचं जर दिलेल्या माहितीने समाधान न झाल्यास त्यांनी इथे मेल ID दिलेला आहे, यावर तुम्ही अपील दाखल करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, बघा खाली त्यांनी संपर्कासाठी इथे परिमंडळाचे नाव, अधिकाऱ्याचे नाव आणि फोन नंबर दिलेला आहे, यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे navin update तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.